दैनंदिन जीवनातील साध्या गोष्टींमधून आनंद कसा शोधायचा? आनंद हा बाहेरून मिळणाऱ्या मोठ्या गोष्टींमध्ये लपलेला नसतो, तर तो आपल्या दैनंदिन जीवनातील लहान सहान गोष्टींमध्येही सापडतो. मानसशास्त्र सांगते की आपली मानसिकता, विचारसरणी आणि दृष्टिकोन आनंद शोधण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. काही लोकांना साध्या गोष्टींमध्येही आनंद मिळतो, तर काही लोक मोठ्या गोष्टी मिळाल्या तरी आनंदी राहू शकत नाही. हे का घडते याचा मानसशास्त्रीय आधार शोधणे महत्त्वाचे आहे. नंबर एक, आनंद म्हणजे नेमके काय? What is happiness? मानसशास्त्रानुसार आनंद ही केवळ एक भावना नसून मेंदूमध्ये होणाऱ्या रासायनिक बदलांशी निगडीत आहे. डोपामाइन आणि सेरोटॉनिन हे आनंदाशी संबंधित न्यूरोट्रान्समीटर आहेत. हे मेंदूत संतुलित प्रमाणात निर्माण झाले तर आपण अधिक सकारात्मक आणि आनंदी राहतो. पण हे संतुलन केवळ मोठ्या घटनांमुळे साधले जात नाही. छोट्या गोष्टी देखील हे हार्मोन सक्रिय करू शकतात. नंबर दोन, साध्या गोष्टींमधून आनंद कसा मिळतो? How to find joy in simple things. साध्या गोष्टीत आनंद मिळवण्यासाठी त्या जाणून घेणे आणि त्याचा प्रत्यय घेण्याची सवय लागते. येथे मानसशास्त्र सांगते की माइंडफुलनेस किंवा सजगतेने जगणे ही संकल्पना फार महत्त्वाची ठरते. माइंडफुलनेस म्हणजे आपण आत्ता या क्षणी काय अनुभवत आहोत याकडे पूर्ण लक्ष देणे. नंबर तीन, रोजच्या जीवनातील साध्या गोष्टी ज्या आनंद देतात. निसर्गाचा सहवास. निसर्गात वेळ घालवल्यास आपले तणावपूर्ण विचार कमी होतात आणि मन शांत राहते. संशोधन सांगते की दररोज तीस मिनिटे निसर्गाच्या सानिध्यात राहिल्यास कॉर्टिसॉल, तणाव निर्माण करणारे हार्मोन्स याचे प्रमाण कमी होते. झाडांखाली बसणे, पक्ष्यांचे आवाज ऐकणे किंवा आकाशाकडे पाहणे यामुळे मानसिक शांतता मिळते. इतरांना मदत करणे. कोणालाही मदत करताना आपल्यामध्ये सकारात्मक भाव निर्माण होतो. मानसशास्त्रज्ञ सांगतात की मदत करणाऱ्याच्या मेंदूत ऑक्सिटोसिन आणि सेरोटोनिन यांचे प्रमाण वाढते, जे आनंदाची भावना निर्माण करतात. स्वयंपाक करताना आनंद घेणे. स्वतःसाठी किंवा प्रियजनांसाठी प्रेमाने स्वयंपाक करणे हा एक प्रकारचा ध्यानधारणा, मेडिटेशन असतो. आपल्या हातांनी काहीतरी चांगले तयार करणे ही एक आनंददायी प्रक्रिया असते. चांगला अन्नगंध किंवा चव यामुळे आनंदाची जाणीव वाढते. संगीताचा आनंद घेणे. संगीत ऐकणे म्हणजे तणावमुक्त होण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. संशोधन सांगते की आनंदी संगीत ऐकल्याने डोपामाइनचे प्रमाण वाढते आणि तणाव कमी होतो. लहान मुलांबरोबर वेळ घालवणे. लहान मुलांच्या निरागस हसण्यात खूप मोठी जादू असते. त्यांच्याबरोबर वेळ घालवल्यास आपल्या मनातील चिंता कमी होतात आणि आनंद वाढतो. हाताने काहीतरी तयार करणे. पेंटिंग, लिखाण, शिवणकाम, बागकाम यासारख्या गोष्टींमध्ये सहभागी झाल्यास आपले मन फ्लो स्टेटमध्ये जाते. हे लक्ष केंद्रित करणे, समाधान मिळवणे आणि मानसिक आरोग्यास मदत करणारे ठरते. सवयीत छोटे बदल करणे. दैनंदिन जीवनात लहान लहान सवयी बदलल्या तर आनंद मिळतो. उदाहरणार्थ, रोज एक नवीन मार्गाने फिरायला जाणे, नवीन पदार्थ चाखणे किंवा नवीन पुस्तक वाचणे.
स्वतःसाठी वेळ काढणे. एकट्याने वेळ घालवणे. एकट्याने वेळ घालवणेही आनंददायक असते. आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी करणे, स्वतःशी संवाद साधणे आणि शांत राहणे यामुळे मानसिक स्थैर्य वाढते. आभार मानणे, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिसिंग. आभार मानण्याची सवय आपल्याला अधिक आनंदी बनवते. अमेरिकेतील मानसशास्त्रज्ञांनी केलेल्या संशोधनानुसार जे लोक दररोज तीन चांगल्या गोष्टींसाठी आभार मानतात त्यांचे मानसिक आरोग्य चांगले राहते. हलक्या फुलक्या गप्पा मारणे. आपल्या प्रियजनांशी मनमोकळ्या गप्पा मारल्याने मानसिक तणाव कमी होतो. मानसशास्त्र सांगते की चांगले संवाद साधल्याने ऑक्सिटॉसिनचे प्रमाण वाढते, ज्यामुळे आत्मविश्वास आणि आनंद दोन्ही वाढतात. नंबर चार, आनंद मिळवण्यासाठी मानसशास्त्रानुसार प्रभावी तंत्र. Mindfulness meditation. Mindfulness ध्यान हे वर्तमान क्षणात लक्ष केंद्रित करण्याची पद्धत आहे. यामुळे तणाव कमी होतो आणि मन शांत राहते. सकारात्मकतेचा सराव, पॉझिटिव्ह सायकॉलॉजी. आपल्या दैनंदिन जीवनात सकारात्मक विचार करण्याची सवय लावल्यास आनंद वाढतो. उदाहरणार्थ, प्रत्येक दिवसाच्या शेवटी काय चांगले झाले यावर विचार करणे. न्यूरोसायन्सनुसार आनंद शोधणे. आपल्या मेंदूतील रिवॉर्ड सिस्टम, डोपामिन पॅथवे सक्रिय करण्यासाठी नियमित व्यायाम, आभार मानणे, नवीन गोष्टी शिकणे आणि समाजाशी जोडले जाणे हे महत्त्वाचे आहे. साधेपणाचा स्वीकार करणे, मिनिमालिझम. खूप जास्त वस्तू किंवा जबाबदाऱ्या घेण्याऐवजी साध्या जीवनशैलीचा स्वीकार केल्याने आनंद वाढतो. संशोधन सांगते की अनावश्यक गोष्टी कमी केल्याने मानसिक स्पष्टता मिळते. नंबर पाच, दैनंदिन जीवनात आनंदी राहण्यासाठी हे लक्षात ठेवा. मोठ्या गोष्टींसाठी वाट पाहण्याऐवजी लहान गोष्टीत आनंद शोधा. बाह्य परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करण्याऐवजी आपला दृष्टिकोन बदला. सतत आनंद शोधण्यापेक्षा तो तुमच्या आतच आहे हे ओळखा. जीवनातील क्षण साजरे करा, अगदी साधे आणि छोटे का असेना. आनंद कधीच बाहेरून मिळत नाही, तो आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून असतो. साध्या गोष्टीत आनंद शोधणाऱ्या लोकांचे मानसिक आरोग्य अधिक चांगले राहते. मानसशास्त्र सांगते की सवयी आणि विचारसरणी सुधारली तर आपल्याला जीवनातील प्रत्येक लहान क्षण उपभोगता येतो. म्हणूनच मोठ्या गोष्टींसाठी वाट पाहण्याऐवजी रोजच्या छोट्या गोष्टीत आनंद शोधण्याची सवय लावणे हेच खरे सुख आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.